राजाराम महाराजांच्या समाधीस्थळापाशी आपण आता पोहोचत आहे. या ठिकाणी माकडांचा उद्योग चालू असतो, जपून या. हनुमानरायाचे मंदिर आहे व हनुमानरायाच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला माकड पाहायला भेटतात. आपण एवढ्या वेळा आलो पण आज पहिल्यांदाच आपल्याला समाधीस्थळामध्ये आत जाता येणार आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीस्थळाला आपण आता भेट देण्यासाठी जात आहे. चला, हे असं समाधीस्थळ आहे. आतील बाजूस पाहिलं तर आपल्याला या अशा मूर्त्या देवदेवतांच्या पाहायला भेटत आहेत. एक विरगळसुद्धा आहे या ठिकाणी. असे सुंदर आणि आत घुमटीसुद्धा आहे. या ठिकाणी हनुमानरायाची मूर्ती आहे. पाठीमागच्या भागात याचं व या अशी वस्तू, ही विरगळ आहे. नक्षीकाम पाहिलं तर मध्ये आपण छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीस्थळापाशी आता आहे. हे असं समाधीस्थळ आहे आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या पवित्र समाधीस्थळापाशी आपण दर्शन घेऊन या आपण समाधीच्या आजूबाजूचा परिसर पाहू. खूपच सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. घुमटी वगैरे सर्व पाहून आपण आता बाहेरच्या भागाचं वास्तू पाहून घेऊ.
वर बघा घुमटी. आता आपण छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन आपण बाकीचा भाग पाहण्यासाठी जात आहोत. गडाच्या पाठीमागच्या बाजूला आपण एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे आपणाला. हे पहा, याचं ढमढेरे निवासस्थान यांचं ही जागा आहे, घराची अवशेष. हे पहा, असा मोठा वाडा आहे यांचा. राजाराम महाराजांची समाधीस्थळाची ही ह्या बाजूची जागा असं आहे. याच्या वर गेलेल्या पायऱ्या आहेत, याही बाजूने आपण येऊ शकतो. या ठिकाणी बहुतेक पाण्याचं टाक आहे असं आहे. भुयार हे पहा, गुहा आहे इथे. आणि ही छत्रपती राजाराम महाराजांचे समाधीस्थळ. छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन आपण आपली पुढची गडफेरी करण्यासाठी जात आहे. जूस आपणाला एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे एक असं खामटाक आहे.
हे बी खूप मोठं आहे, खांब बरेच तुटले त्याचे सुद्धा. महाराजांच्या समाधीस्थळाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अजून एक असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पहा, थोडंसं बुजलं आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा असावं, परंतु माकड आहेत. हे पहा, चला.
ही छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर. महादेव.